नमस्कार मित्रांनो, कमळी सहा ऑगस्ट भागामध्ये स्टेजवर डान्स करत असताना अनिकाच्या स्वप्नाने केला तिचाच पचका. ते कसा, चला तर बघूया. फ्रेशर पार्टीमधल्या डान्सला सुरुवात होणार असते, त्यासाठी ऋषी स्टेजवर येतो. निंगी म्हणते, कमळे ऋषी सर बघ कसले भारी दिसत आहेत ना. कमळी म्हणते, निंगे गप. पण आता कमळीचा डान्स होऊच द्यायचा नाही या कारणाने अनिकाच्या मैत्रिणी तिने सांगितलेल्याप्रमाणे कामाला लागतात. कमळी म्हणते, निंगे लई ताण लागली आहे. निंगी बघते तर सगळ्यांना ज्यूस येत असतो. ती म्हणते, कमळे ज्यूस तर मी तुला आणते. त्याच वेळेस अनिकाची मैत्रीण ज्यूसमध्ये पावडर टाकायला जाते, पण दुसरीला मात्र कमळी आणि निंगीची खूप किव येत असते. दुसरीला ती म्हणते, तुम्ही का करता गं असं? त्या बिचाऱ्या मुली किती चांगल्या आहेत, त्या इथे कॉलेज पूर्ण करण्यासाठी आल्या, त्या कुणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, तरी तुम्ही का त्रास देतायत? ती अनिका एवढा का त्यांचा तिरस्कार करते? दुसरी म्हणते, तुला काय एवढा पुळका आला? आणि हे बघ, त्या अनिकाच्या विरोधात जाऊ नको. तुला माहिती ना तिच्या विरोधात कुणी गेलं तर ती किती हालत करते. तुझा एवढा चांगुलपणा चांगला नाही. अनिकाच्या गुडबुक्समध्ये राहण्यासाठी हे करावंच लागणार. हे बघ, आता शांत बस आणि अनिकाने जे काम सांगितलं ना ते करूया, नाहीतर कॉलेजच्या बाहेर जावं लागणार. ती आता तिच्या मैत्रिणीला एकदम गप्प करते. ते आता ज्यूसमध्ये पावडर टाकतात आणि वेटरला बोलवतात. पैसे देऊ म्हणतात, हा ज्यूस घेऊन जायचं आणि त्या मुलींना द्यायचा. आता ज्यूस कमळी आणि निंगीपर्यंत पोहोचतो आणि विशेष म्हणजे त्या दोघीही ज्यूस पितात. अनिकाच्या मैत्रिणी हसून म्हणतात, आता यांची टॉयलेट परेड सुरू होणार आणि तिथेच परफॉर्मन्स देतील, इथे येऊ शकणार नाही. हे सगळं अनिका बघत असते आणि हसून म्हणते, झालं आता हिने ज्यूस पिलं म्हटल्यावर ही काय परफॉर्मन्स करू शकत नाही. आता ती एवढी आनंदात असते. आता डान्ससाठी एक एक येतात आणि डान्स करत असतात. अनिकाच्या मैत्रिणीचं लक्ष मात्र कमळीकडेच असतं. कमळी ज्यूसचा ग्लास संपवते आणि खाली ठेवते. ते हसून म्हणतात, झालं, एक दोन तीन, ही वॉशरूममध्ये जाणार. पण तसं काहीच होत नाही. कमळी सगळा कार्यक्रम एन्जॉय करत असते. अनिकाच्या फ्रेंड म्हणतात, हिला कसं काही झालं नाही? एवढी पावडर टाकूनही हिचं पोट खराब कसं नाही झालं? पावडरची रिॲक्शन अजून कशी नाही झाली? आता मात्र त्यांच्या पोटातच गुडगुड वाजतं. त्यांचं पोट एकदम दुखायला लागतं आणि त्या टॉयलेटला पळतात. त्या बाहेरून म्हणतात, हे आपल्यासोबत कसं झालं? पावडरची रिॲक्शन आपल्यावर कशी झाली? आता त्या पुन्हा वॉशरूममध्ये धावतात आणि त्यांची हालत बघून साहेबा पुढे येतो आणि म्हणतो, मला माहिती होतं या काहीतरी गडबड करणार आहे, यांच्या मनामध्ये काहीतरी चालू आहे हे मी बरोबर ओळखलं होतं, पण कमळीला मी काही होऊ देणार नाही.
आता साहेबाला आठवतं, अनिकाच्या मैत्रिणीने ज्यूसमध्ये काहीतरी टाकलं आणि वेटरला पैसे देऊन ते ग्लास कमळी आणि निंगीला द्यायला सांगितले. पण साहेबा वेटरला काहीतरी काम सांगतो आणि पटकन ग्लास चेंज करतो आणि तेच ग्लास अनिकाच्या मैत्रिणीला देतो. आता तो मस्त दोघींची गंमत बघत असतो. आता ऋषी अनाऊन्स करतो ते अनिका डान्स करण्यासाठी. अनिकाचा डान्स सुरू होतो. ती छान डान्स करत असते, पण त्यासोबत ती स्वप्नातही जाते की ती ऋषीसोबत डान्स करते. आता तर तिचा डान्स अजूनच छान होतो, पण तेवढे ती मागे बघते तर दुसराच मुलगा असतो. आता मात्र अनिकाचा खूप मूड जातो. ती म्हणते, शी, मी याच्यासोबत डान्स करू? बिलकुल नाही. ती वाकडं तोंड करून त्याच्याकडे बघायला लागते. आता मात्र एकदम हास्य सुरू होतो. अनिका समोर बघते, तिला सगळेच हसत असतात. तिचा सगळा पचका होतो आणि तिचं लक्ष निंगी आणि कमळीकडे जातं. ती म्हणते, अरे या दोघी इथे काय करतात? एवढ्या वेळात या वॉशरूममध्ये असायला पाहिजे होत्या. माझ्या फ्रेंड गेल्या कुठं? सांगितलेलं काम नाही केलं वाटतं. यांना तर मी आता सोडणारच नाही. आता ती खूप त्रागा करत असते. तेवढ्यात कामिनी येते आणि म्हणते, अनिका तू शांत हो, तू काळजी करू नको, मी काहीतरी बघते. अनिका म्हणते, आजी मी एवढा छान प्लॅन केला होता पण तो पण फसला. आता ती मुलगी स्टेजवर येणार आणि डान्स करणार. कामिनी म्हणते, तू काळजी करू नको, ती नाही डान्स करणार. अगं डान्स करण्यासाठी मी तिला स्टेजवरच येऊ देणार नाही. तू एक काम कर, हा पेनड्राईव्ह घे आणि गाणं चेंज कर, म्हणजे कमळी जरी स्टेजवर आली तर तिला डान्सच करता येणार नाही. मग बघ ते अन्नपूर्णा आणि सगळ्यांसमोर तिचं कसं हसू होतं. तू जा आणि गाणं चेंज कर. आणि हसून म्हणते, ओके आजी. आता ऋषी स्टेजवर येतो आणि कमळीचं नाव अनाऊन्स करतो. कमळी वर येते आणि सगळ्यांकडे बघते. आता मात्र ती जराशी घाबरते आणि म्हणते, अरे देवा, एवढ्या सगळ्यांसमोर मी डान्स कशी करणार? पण आता काही पर्याय नाही म्हणून कमळी डान्स करायला लागते. पण तेवढ्यात गाणं चेंज होतं. आता कमळी अजूनच घाबरते आणि म्हणते, गाणं कसं चेंज झालं? ती आता गोंधळते, तिला काय डान्स करावा तेच कळत नाही आणि सगळेच हसायला लागतात. आता जवळजवळ कमळी आणि अनिकाचा डान्स सारखाच झालेला असतो. आता दोघींमध्ये कॉम्पिटिशन होणार असते. आता ऋषी अनाऊन्स करून दोघींनाही स्टेजवर बोलवतो. पण कमळी डान्स न करताच खाली कशी जाईल हे अनिका बघत असते आणि म्हणते, एक गावछाप, कॉम्पिटिशनमधून विड्रॉ कर, जिंकणार तर मीच आहे, अनिका महाजन. आता कमळी तिला घाबरत म्हणते, ए चिमणे, कोल्हापूरची मी, कलानगरी कोल्हापूर, तिथं समध्या कला वाढल्या, रुजल्या आणि नावारूपाला आल्या. त्यामुळे आता मी स्पर्धा पण जिंकणार आणि ट्रॉफी पण मिळवणार. एकदम फास्टात, हायदम तर लावा ताकद. जय भवानी. तर ह्या मालिकेचे पुढील अपडेट आधीच जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.